तर मंडळी, श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यात कांदा लसूण खात नाही, तसंच कांदा लसणाचा वापर न करता आज मी इथे घेऊन आलेली आहे छान अशी चमचमीत गवार शेंगाची भाजी. ही भाजी कांदा लसणाचा वापर न करता सुद्धा अतिशय छान अशी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलोच्या जवळपास गवार शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा गावरानी नसून आपल्या रेग्युलर शेंगा आहेत. आता ह्या शेंगा आपण तोडून घेऊया. तर त्यासाठी इथे सुरुवातीला आपण ह्याचा पहिला आणि मागचा टोक अशा पद्धतीने तोडून घ्यायचं आहे. आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तोडून घ्यायचं आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने तुम्हाला छोट्या मोठ्या आकाराच्या इथे शेंगा तोडून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने बघा, मागचा आणि पुढचा भाग आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि शेंगा इथे आपण अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या आहे. तर इथे मी शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. आता या शेंगासाठी कांदा लसणाचा वापर न करता आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आलं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि 2 मोठे आकाराचे टमाटर कापून घेतलेले आहेत. आता हे आपण सगळं मिश्रण मिक्सरमध्ये टाकून आपल्याला ह्याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चम्मच, पोहे खाण्याचा जो चम्मच असतो त्या चम्मचने आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर इथे आपण सुकं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. अगदी साधासुद्धा मसाला आहे. मसाला काही जास्त आपण वापरलेला नाही, तरीसुद्धा ही भाजी हा मसाला तयार करूनसुद्धा खूप छान तयार होते. इथे आपला छान मसाला असा वाटला गेलेला आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे मंद आचेवर. आधी कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर आपण तोडून घेतलेल्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा आपल्याला थोड्या फ्राय करून घ्यायच्या आहे. हलक्या नरम होईपर्यंत 80% आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहे. एक 5 ते 10 मिनिटात ह्या शेंगा फ्राय होऊन जातात. आता शेंगांना डाग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे 5 मिनिटं झालेले आहेत, आणखी 5 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता शेंगांना छान असा डाग आलेला आहे आणि इथे आपल्या शेंगा छान अशा आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका मोठ्या आकाराच्या प्लेटमध्ये ह्या शेंगा काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा छान अशा 80% फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि त्यामध्ये जिरं, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली त्यानंतरच जिरं आपल्याला टाकायचं आहे. थोडं हिंग टाकायचं, कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्यामुळे भाजीला खूप छान अशी चवसुद्धा येते आणि सुगंधसुद्धा येते. आणि आता वाटून घेतलेला मसाला आपल्याला टाकायचा आहे. आता हा मसाला थोडा आपण कच्चाच वाटून घेतलेला होता, त्यामुळे आपल्याला मसाला छान असा 1 ते 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा 1 ते 2 मिनटं परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे.
हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं, गरम मसाला टाकायचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत हा मसाला आपल्याला 2 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडं यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी ज्या मिक्सरच्या जारमध्ये मसाला वाटून घेतला त्यामध्ये थोडं पाणी टाकून तेच पाणी मी इथे टाकलेलं आहे. तर पाणी टाकल्याने काय होतं की आपला जो मसाला आहे तो फुलतो आणि त्याच्यामधला जो कच्चेपणा असतो तो सुद्धा निघून जातो आणि मसाला खूप छान तयार होतो. तर इथे नेहमी मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मसाला छान हा फुलतो. आणि आता इथे 2 छोटे चम्मच इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि परत 1 ते 2 मिनटं हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मसाला छान आपला परतून झालेला आहे आणि त्यामध्ये फ्राय केलेल्या शेंगा आपल्याला टाकायच्या आहेत. आता ह्या शेंगा छान एकजीव त्या मसाल्यामध्ये करायच्या आहे. 2 ते 3 मिनटं छान अशा परतून घ्यायच्या आहे. दुसरीकडे आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, शेंगामध्ये आपल्याला पाणी गरम करूनच टाकायचं आहे. तर इथे मी फक्त एक छोटा प्याला पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल, जास्त किंवा कमी, त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. तर इथे मी एक छोटा पेलाभर पाणी गरम करून टाकलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि त्याला वर तरीसुद्धा छान येते. तर इथे 10 मिनटं झाकण झाकून मी भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान तवंग आलेला आहे भाजीला. आणि कोथिंबीर टाकायची आणि परत आणखी एकदा भाजी छान अशी फिरवून घ्यायची. तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघा भाजी खूप छान अशी तयार झालेली आहे आणि मस्त अशी शिजलेली पण आहे. तर इथे बघा एक शेंगाचा तुकडा मी इथे तुम्हाला दाबून दाखवते. तर इथे मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि आता ही भाजी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून मस्त सर्व करूया आणि गरम गरम चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत अतिशय छान अशी ही भाजी लागते. श्रावण महिन्यामध्ये भरपूर लोकं कांदा लसूण खात नाही आणि इथे आपली बिना कांदा लसणाची गवारीची भाजी तयार आहे.